नमस्कार, Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही निघालो आहोत फिरायला. तर ठरवलं की कुठेतरी आज कुठल्या तरी बीचवरती फिरायला जायचं. मग आम्ही एक एक रस्ता सोडत सोडत निघालो. पुढे पुढे जाता जाता जी गाडी आमची थांबली ती म्हणजे कुठे थांबली असेल पहा, आपल्या म्हणजेच अलिबागमध्ये. अलिबागची बीच बघण्याचे ह्या वेळेचं मोह आवरलं नाही म्हणून अलिबागच्या बीचवरती आम्ही पोहोचलो.
रन रायगड ट्रॅव्हल्सच्या वतीने alibaug बीच शो थोड्याच वेळात चालू होते.
पण तिथे यावेळेला ओहोटी होती. आम्ही पेणपासून निघाल्यापासून आम्ही अर्धा तासामध्ये alibaug चौपाटीवरती पोहोचलो.
alibaug बीचवरती आलेल्या सर्व पर्यटकांचे रायगड ट्रॅव्हल्सच्या वतीने आम्ही स्वागत करतो आणि थोड्याच वेळात.
मस्त असं वातावरण आहे आणि इथे खूप आज गर्दी आहे. आज संडे आहे म्हणून त्यामुळे खूपच आज गर्दी आहे पहा. आणि ओहोटी आहे, भरती नाहीये आज. लहान मुलांना खेळायला सुद्धा इथे खूप ऍक्टिव्हिटीज आहेत. अलिबागच्या चौपाटीमध्ये आज आहे ओहोटी, त्यामुळे आम्ही चालतच निघालो पुढे. र पुढे पुढे जात असताना अगदी सूर्य अस्ताला आल्यामुळे खूप सुंदर असं दिसत होता. खूपच छान वारं सुटला होता, अगदी गार थंडगार असं वारं. इथे ओहोटी असल्यामुळे काही लोक चालतच कुलाबा किल्ल्यामध्ये आतमध्ये जात होती, येत होती आणि काही जण घोडागाडीमधनं सुद्धा जात होती. पण आम्हाला जाता आलं नाही यावेळेला, कारण की थोडंसं ओवीला सर्दी असल्यामुळे वाऱ्याला खूपच असं वाऱ्याची झुलूक येत होती, खूप थंडगार असा वारा होता. त्यामुळे आम्ही काही किल्ल्यामध्ये यावेळेला गेलो नाही. काव्य खूप एन्जॉय करत होता, काव्य धावत होता, पाण्यामध्ये पाय पाणी नसला तरी त्या रेतीमध्ये छान असं खेळत होता. पण ओवी थोडी घाबरली होती. पहा किती सुंदर असा आपला सूर्य दिसत आहे. अस्ताला आल्यामुळे इतकं सुंदर असं दिसत आहे हा व्ह्यू, मन मोहून घेत होतं. आज ओहोटी असल्यामुळे भरतीला भरतीच्या एवढ्या मजा घेता येत नाहीये, पण ओहोटीमध्ये सुद्धा चालायला खूप असं मस्त वाटतं. आणि इकडे सूर्य अस्त होताना खूप सुंदर असं दिसतंय पहा. आणि तिकडे आहे किल्ला खूप सुंदर असा आणि खूप वारा गार सुटलेला आहे. आणि आज ओवी ह्या फुग्यांबरोबर छान अशी खेळत होती आणि आमचे आहो बसूनच मजा घेत होते. तुम्हाला इथे पाहायला मिळेल की ओवी छान खेळताना दिसते, पण इथे आहो आमचे एका दगडावरती बसून आहो आणि काव्य साईडला बसून बस बघत आहेत. आणि इथे ऑर्केस्ट्रा असल्यामुळे सगळीजणं खूप छान अशी नाचत होती, त्यामध्ये मी सुद्धा मनसोक्त नाचले, खूप छान वाटलं. आम्ही इथे चाट चना म्हणून इथे छान असं घेतलेलं होतं, खूप सुंदर लागत होतं इथलं चौपाटीवरचं चाट चना. आणि सर्वांनी खाल्ल्यानंतर पुढे आम्ही परत इथे ओवीला छोटी छोटी खेळणी वगैरे तिथे होती, इथे बलून्स होते, ते सुद्धा ओवीला हवे होते, काव्याला सुद्धा हवे होते. काव्याने मास्क घेतला, ओवीने बलून्स घेतला आणि मग आम्ही पुढे निघालो खाद्यभ्रमंतीला. ती म्हणजे आम्ही थांबलो एक मॅगी स्टॉल होतं तिथे.
आता आम्ही फिरून छानपैकी झालो आणि इथे चौपाटीवरतीच काहीतरी असं नाश्ता करतो आणि मग जाणार आहोत एका छानपैकी हॉटेलमध्ये जेवायला. ओ या, तुम्ही काय घेतलंय? शेव ना याच्यातनं देते पप्पांना. जगुला. अरे वा, ये. अशा प्रकारे आमची अलिबागची पिकनिक म्हणजे भटकंती संपलेली आहे आणि आता पुढे आम्ही जाणार आहोत खायला काहीतरी. इथे हॉटेल्समध्ये शोधूया काय मिळते. हनुमान मंदिर, हा मारुती चेंढरे
चेंढरे चेंढरे नाही.
चेंढरे. आम्ही आता अलिबागवरनं बाहेर निघून इकडे आमच्या पेणलाच जेवायला आलो. इथे बघता बघता शिवरा राजे शिवराय हॉटेल म्हणून आहे फॅमिली फॅमिलीचं हॉटेल, तिथे आम्ही आता जेवायला जातो आहेत. कारण की ओवीला थोडी सर्दी झाल्यामुळे आम्ही ब मध्ये कुठेच थांबलो नाही, डायरेक्ट आमच्या पेणलाच येऊन जेवणाचं प्लॅन केलेला आहे.
इथे आम्ही आत्ता पनीर चिल्ली घेतलेली आहे.
ही आहे live pineapple ice cream role. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात, तुम्ही नक्की ते व्हिडिओसुद्धा पहा आणि मजा घेत राहा.
हो.
चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.